आताच एका पत्रकारांनी मला धनंजय मुंडे यांचं ट्विट दाखवलं आणि ते ट्विट बघून तर आणि डोकं फिरलं म्हणजे निर्लज्जपणाचा कळस कळस किती हा माणूस असू शकतो तर मला पूर्ण महाराष्ट्राला त्यांचं ट्विट वाचून दाखवायचंय की या माणसाला आपण काय बोलावं काय बोलावं या माणसाला त्यांनी ट्विट केलंय बीड जिल्ह्यातील मसाजोग चे स्वर्गीय संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येच्या आरोपीला कठोरात कठोर शिक्षा व्हावी ही माझ्या पहिल्या दिवसापासूनची ठाम मागणी आहे काल समोर आलेले फोटो बघून तर मन अत्यंत व्यथित झालंय यांचं मन यांना मन तरी आहे का पहिलं म्हणजे आणि यांचं मन अत्यंत व्यथित झालंय पुढे ते लिहितायत या प्रकरणाचा तपास पूर्ण झाला असून आरोप पत्र न्यायालयात दाखल झाले आहे तसेच न्यायालयीन चौकशी आणि मागील काही दिवसांपासून माझी प्रकृती ठीक नसल्याने पुढील काही दिवस उपचार घेण्याचा सल्ला डॉक्टरांनी दिला पाहिजे आहे म्हणून वैद्यकीय कारणास्तव सुद्धा मी मंत्रिमंडळातून माझ्या मंत्रीपदाचा राजीनामा देत आहे मुख्यमंत्री महोदयांकडे दिला आहे हे मंत्रिपदाचा राजीनामा यांची तब्येत बरी नाही म्हणून देत आहेत त्यांच्या सो कॉल सतसद विवेक बुद्धीला ते सांगतायत की त्यांची तब्येत ठीक नाही डॉक्टरांनी सल्ला दिला मग काल तुम्ही काय फेरफटका मारायला आला होता तिकडे अधिवेशनात काल तर तुम्ही ठणठणीत दिसत होता सगळ्यांची गप्पा टप्प्या भेटी गाठी सगळं झालं आणि तुम्हाला डॉक्टरांनी का रात्रीच सल्ला दिला अरे तुम्हाला लाज नाहीये लाज नाहीये म्हणून मी म्हणत होते कि सा नहीं। हकल जाली पाई पाई मी की या माणसाचा राजीनामा नाही त्याची हक्कलपट्टी झाली पाहिजे त्याला बडतर्फ केलं गेलं पाहिजे आणि आता धनंजय मुंडेंना माझा चॅलेंज आहे मी त्यांची आमदारकी रद्द होईपर्यंत लढणार आहे आणि माझी आदरांजली संतोष देशमुख ना मी त्यांचा राजीनामा सोडा त्यांची आमदारकी रद्द झाल्यानंतर मी जाऊन पुन्हा एकदा बीडला येऊन डोकं टेकेन संतोष देशमुखांपुढे की माझी आदरांजली तुम्हाला ही असेल आणि एवढंच नाही ते करुणा मुंडे रेणुका शर्मा या प्रत्येक स्त्रीला त्यांनी जितकं जितकं छळलंय त्या प्रत्येक जेलमध्ये ते, जेल ते असतानाच्या प्रत्येक मिनिटाचा मी आजपर्यंत त्या दोघांवर कधी बोलले नव्हते कधी करुणा विरुद्ध पण बोलले नव्हते पण आज मला बोलावं असं वाटत आहे की त्या प्रत्येक जेलमध्ये काढलेल्या मिनटा मिंटाचा हिशोब आज त्यांना मिळालेला आहे आणि त्याची अद्दल ही धनंजय देशमुख ना घडली आहे कारण हे जे आपण म्हणतो ना की पापाचा घडा भरला त्यांच्या पापाचा घडा आता भरलेला दिसतोय आपल्याला बास आणि आता हे हे जे सगळे डॅम्बीजपणे आहेत ना ते बास आता आणि तुम्हाला कोणाला अख्ख्या महाराष्ट्राला एका चकार शब्दाने पटेल का की तुमची पद्धत तब्येत बरी नाही म्हणून तुम्ही बोलतायत युजलेसपणाचे कळस आहेत हे सगळे धन्यवाद